लोकसभेच्या निवडणुकीत जरांगे पाटील फॅक्टर किती महत्त्वाचा ठरणार हा आपला आजचा विषय आणि त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चाही करणार आहोत. राज्यात लोकसभा निवडणुका पाच टप्प्यात पार पडल्या, मात्र या निवडणुकांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांचं एक वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आणि मराठा उमेदवारांना इशारा देणारं आणि मराठा मतदारांना संदेश देणारं ठरलं होतं. काय म्हणाले जरांगे पाटील? ज्याला पाडायचंय त्याला पाडा, ज्याला आणायचंय त्याला आणा, असं जरांगे पाटील म्हणाले होते. मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकीपूर्वी केलेली ही घोषणा सकल मराठा समाजासाठी एक इशारा आणि संदेश होता. मराठ्यांनी सजग राहून डोळसपणे मतदान करावं यासाठी जरांगे पाटील यांनी लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी मराठा समाजाला उद्देशून एक वक्तव्य केलं होतं. पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मराठा समाजाला मी सांगू इच्छितो की ज्याला पाडायचं त्याला पाडा आणि ज्याला आणायचंय त्याला आणा. पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय आहे, समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे, असं जरांगे पाटील म्हणाले होते. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या तुमच्या हक्काच्या चावडीवर तुमचं स्वागत. हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, तुमच्या या हक्काच्या चावडीवर तुमचं मत नक्की नोंदवा. तो आम्हाला तुमचं मत काय आहे हे कळणं महत्त्वाचं आहे. निवडणुकीत जो घटक सगळे सोयऱ्याला विरोध करेल त्याला मराठा समाज गाडून टाकल्याशिवाय राहणार नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जाहीर केलं होतं. आता एक गोष्ट म्हणजे लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टर महत्त्वाचा ठरणार का? उत्तर अर्थातच होय. गेल्या दोन अडीच वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर रान उठवणारे मनोज जरांगे पाटील हा फॅक्टर अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आता लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटील फॅक्टर का महत्त्वाचा ठरणार हे आपण टप्प्याटप्प्याने पाहूयात. यातला पहिला टप्पा म्हणजे साधारणपणे अडीच वर्षापूर्वी मराठा आरक्षणासाठी झालेलं तीव्र आंदोलन. राज्यातल्या मराठा जनतेनं मनोज जरांगे पाटील यांना मोठा पाठिंबा दिला. जरांगे पाटलांना सर्वात जास्त पाठिंबा मिळतो तो मराठवाड्यातल्या मराठा समाजाचा. खासकर मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी आरक्षण मान्य नाहीये, आम्ही मराठे आहोत कुणबी नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नेमका हाच धागा पकडत जरांगे पाटलांनी मराठ्यांची ताकद एकवटली आहे. राज्यात मराठ्यांची टक्केवारी पाहिली तर ती अंदाजे तीस टक्क्याच्या आसपास आहे, जी सर्वात जास्त आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या ढोबळ मानाने तेरा कोटी इतकी आहे. त्याचे तीस टक्के अशी बेरीज केली तर ती साधारणपणे तीन कोटी नव्वद लाखांच्या घरात आहे. एकट्या मराठवाड्यात जिथं जरांगेंना सर्वात जास्त पाठिंबा मिळतो तिथला मराठा समाज साधारणपणे तीस ते चाळीस लाखांच्या घरात आहे. मराठवाड्यात लोकसभा मतदारसंघ किती? तर आठ. बरं, या आठ मतदारसंघात सरधोपट बेरीज केली तर तीन ते चार लाख मराठा एक लोकसभा मतदारसंघात येतात. राज्यात कोणत्या लोकसभा मतदारसंघात किती टक्के मतदान झालं याची टक्केवारी निवडणूक आयोगानं प्रसिद्ध केली आहे. त्याप्रमाणे आपण मराठवाड्यात किती टक्के मतदान झालं आणि राज्यात तीस टक्के मराठा मतदार पकडून किती मराठा समाजाने मराठवाड्यातल्या आठ जागांवर मतदान केलं याचा आकडाच पाहूया. पहा, मराठवाड्यात किती टक्के मराठा बांधवांनी मतदान केलंय. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात झालेलं एकूण मतदान एक कोटी दोन लाख पंच्याण्णव हजार त्र्याण्णव.
मराठा समाजाची अंदाजे टक्केवारी तीस टक्के. मराठा समाजाचं मराठवाड्यातील एकूण मतदान तीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्तावीस. प्रत्येक जिल्ह्यात सरासरी मतदान तीन लाख शहाऐंशी हजार पासष्ट पूर्णांक आठशे पंच्याहत्तर इतकं. देशात क्षेत्रफळाबाबत बोलायचं झालं तर महाराष्ट्र राज्याचा क्रमांक तिसरा आहे आणि लोकसभेच्या जागांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर उत्तर प्रदेश नंतर दुसरा. म्हणजेच महाराष्ट्रात होणाऱ्या निवडणुका या खास करून लोकसभेच्या निवडणुका राजकीय पक्षांच्या दृष्टीनं किती महत्त्वाच्या आहेत हे वेगळ्यानं सांगायची गरज नाही. अशात राज्यातल्या मराठा फॅक्टरचा किती मोठा परिणाम त्या उमेदवाराच्या जिंकण्यावर किंवा हरण्यावर होणार हे निश्चित आहे. आता जरांगे पाटील यांनी जी मागणी केली ती मागणी म्हणजे सगळे सोयरे जात प्रमाणपत्राची. काय आहे सगळे सोयरेची मागणी, ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. सगळे सोयरे म्हणजे काय? सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजेच अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न संबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक, यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असणार आहे. मनोज जरांगे यांनी लोकसभा निवडणूक लढवावी असा आग्रह प्रकाश आंबेडकरांनी त्यांना केला होता. मात्र त्यावेळेस त्यांच्या या मागणीलाही जरांगे पाटलांनी नकार दिला होता. त्यावेळेस काय म्हणाले होते जरांगे पाटील तेही आपण ग्राफिक्सच्याच माध्यमातून पाहूया. पहा काय म्हणाले होते जरांगे पाटील. सामाजिक आंदोलनाचं अंग वेगळं असतं तर राजकारण हे पूर्णपणे वेगळं आहे. समाजकारण करताना एकमताला अधिक किंमत असते तर राजकारणाला बहुमताची गरज असते, असं म्हणत जरांगे पाटील यांनी आंबेडकरांची ही मागणी पूर्णपणे फेटाळून लावली होती. मात्र हे सांगताना सगळे सोयरेची अंमलबजावणी केली नाही तर मराठे विधानसभेच्या निवडणुकीत उभे राहतील असंही सांगायला जरांगे विसरले नव्हते, हेही आपल्या लक्षात असेल. मग हाच मराठा समाज त्यांच्या मागणीसाठी सतत पुढाकार घेणाऱ्या जरांगे पाटलांच्या पाठीशी भक्कमपणे उभं असल्याचं पाहायला मिळतं. मराठे ज्यांचा कार्यक्रम करतील तो करेक्ट करतील असं जरांगे पाटील यांचं विधान बरंच काही सांगून जातं. तुम्हाला घेऊन टाकची भूमिका पटली आहे का? कमेंट करून आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुम्हाला आणखी काही सांगायचं असल्यास तेही कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.